सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शालेय विद्यार्थ्यांना अन्न घटकातील पोषण तत्व पुरवण्यासाठी शासनाने चॉकलेट देण्याची योजना सुरू केली आहे. सदर चॉकलेटमध्ये निकृष्टपणा तसेच आळया निघत असल्याच्या घटना घडत असल्याच्या पार्श्वभूमीवर 14 नोव्हेंबर रोजी सदर चॉकलेट पोत्यांमध्ये भरून रस्त्यावर फेकून दिल्याची घटना हिंगोली मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ उघडकीस आली आहे. सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना पोषक घटक मिळण्यासाठी शासनाने ज्वारी, बाजरी अशा धान्यांपासून बनवलेले चॉकलेट देण्याची योजना काही दिवसांपासून सुरू केली आहे. या माध्यमातून वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट विद्यार्थ्यांना दिले जात आहे. विशिष्ट कंपनीने बनवलेले हे चॉकलेट शाळांवर पाठवले जातात आणि शाळेवर विद्यार्थ्यांना वितरित केले जातात. सदर चॉकलेट हे निकृष्ट दर्जाचे असल्याचे काही ठिकाणी चॉकलेटमध्ये आळ्या देखील निघाल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. त्यामुळे अनेक विद्यार्थी या चॉकलेटला खात नसल्याचे दिसून येते. एक्सपायरी डेट संपलेले असताना खाण्यायोग्य नसल्यामुळे या चॉकलेटकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. वाशिम ते हिंगोली मार्गावरील रेल्वे उड्डाणपुलाजवळ रस्त्याच्या कड्याला पोत्यामध्ये भरून मोठ्या प्रमाणात हे चॉकलेट फेकून दिल्याची घटना उघडकीस आली. सदर चॉकलेट निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे ते फेकून दिले असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र अशा प्रकारे भर रस्त्यावर चॉकलेट फेकलेले आढळल्यामुळे शासनाच्या या योजनेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच अशा प्रकारे रस्त्यावर फेकून देणे हे कितपत योग्य आहे? कोणाच्या माध्यमातून हे चॉकलेट रस्त्यावर फेकण्यात आले याची सखोल चौकशी होण्याची गरज निर्माण झाली आहे. सदर चॉकलेटची पाहणी केली असता त्याची एक्सपायरी डेट अजून संपलेली नसताना अशा प्रकारे फेकलेले आढळल्यामुळे पोषण आहाराच्या एकूणच प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांनी विशेष लक्ष घालून याबाबत सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे.